जय शिवराय, नमस्कार सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं snehal and Aditi vlogsमध्ये. सो आता आम्ही आलेलो आहे माझ्या आत्याच्या गावाला. आम्ही माझी वहिनी खूप दिवस झाले आम्हाला इकडे या म्हणून असं म्हणत होती, त्यामुळे आम्ही आलो आहे. सो आता आपण पुढचा ब्लॉग बघूया कसा होतोय. चल.
जवळ टाक की जरा. हं. तिला तिलाच टाक. टाक मग त्यांना बी, ती बी उठली आता.
आत्ताच आम्ही घरी पोचलो साडेबारा बाराच्या दरम्यान. येताना आम्ही आदितीला पुण्यातून घेऊन आलो.
हाय.
तर इथे आमची मस्ती चालू आहे.
अगं वडकी माग. तसं नाही वडीत, असं धरायचं वडायचं. तरी जोरात वडकी. नालायक. किती नालायक. ए, म्यूट नाही करणार. सुनबाई पसंत नाही आम्हाला. आम्हाला नको तुमची मुलगी. आम्हाला नको तुमची मुलगी. आम्हाला शेणमुळी सुनबाई पाहिजे, ही नको आम्हाला.
तर आता आम्ही चाललो आहे गावामध्ये. आमचं थोडं काम आहे आणि माझ्या दाजींचा बर्थडेसुद्धा आहे, त्यासाठी केक आणायचा आहे. चला आता आम्ही पोहोचलो आहे गावामध्ये. आता आपण शीतलबाईंच्या मैत्रिणीला भेटायला जाऊया. माझ्या भावाचं फोटोशूट करायचं आहे, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच पुढच्या. त्यासाठी आम्ही त्याला शर्ट घ्यायला आलो आहे.
तर आता आपण बर्थडेसाठी केक घ्यायला आलोय आणि त्यानंतर ना माझ्या शीतलवहिनीने आम्हाला छान अशी कॉफी पाजलेली आहे.
हा पण ठीक आहे, हा पण छान वाटतोय. फ्लेवर कोणते बाबा? रेस लावू आपण, कोणाचा आधी संपतय.
तर आता मी घरी पोहोचलोय. तुम्ही बघू शकता इथे किती मस्त झाडं लावलेली आहेत. तर इथे मस्तपैकी शीतल वहिनीने आम्हाला फसवलेलं आहे. त्यांची यात्रा बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार होती, पण तिने आम्हाला र रविवारीच बोलून घेतलं. सो आम्ही रविवारी आलो, पण यात्रा होती बुधवारी. सो तिने असं अशा प्रकारे आम्हाला फसवलं आहे. तर आता आम्ही आलो आहे त्यांच्या घराजवळच्या रानामध्ये. त्यांनी इथे खाण्यापुरत्या गवारीच्या शेंगा लावलेल्या आहे.
तर आम्ही आता आलोय वखारीमध्ये. गावाकडे कांदे साठवण्यासाठी अशी वखार बनवली जाते.
आता आम्ही ज्या वखारीमध्ये आलो आहे त्या वखारीमध्ये कांदे नाहीयेत, ही वखार मोकळीच आहे.
अ, ग- कांदे काढून झाल्यानंतर गावाकडे इथे कांदे साठवतात वखारीमध्ये.
त्यांच्याकडे कांद्याचे जास्त उत्पन्न केले जाते.
त्यांच्याकडे गावोगावी अशा वखार बांधल्या जाते.
त्यांच्या रानाजवळच एक दत्ताचं झाड आहे, तिथे आता आम्ही पाया पडतो आणि आमची जाताना खूप मस्ती सुरू होते. तर बर्थडेचा मेन्यू आहे पनीरची भाजी आणि चपाती.
तर माझ्या शीतल वहिनीने प्रतीक्षा थोरात यांच्याकडे क्लास लावला होता. सो त्यांनी तिला हे सर्टिफिकेट भेटलेलं आहे आणि आणि ही ट्रॉफी सुद्धा भेटलेली आहे. आता शीतल वहिनी आली, नक्कीच काहीतरी आणलेलं दिसतंय. काय आणले?
Ice cream, चॉकलेट,
नाही.
चॉकलेट,
ओळखा ओळखा, अजून ओळखा.
चिप्स,
चिप्स, चिप्स, चिप्स.
अजून काय?
नाही.
हिला घेऊन आली. समर्थाला काय आणले समरू? चॉकलेट आणली का विचार.
चॉकलेट आणली, Chocolate chocolate.
Mentos Melody
नाही. ओळखा.
कॅडबरी आणलं.
द्या लवकर द्या.
देऊ का? देऊ का?
काय आणलं?
द्या.
सरप्राईज.
बंद कर.
चला चला, उतरू दे दोघी.
तर आम्ही सरप्राईज देण्याचं ठरवलं होतं. आता बघू आपण ते सक्सेस होतंय की नाही.
इकडे घाल ना पुढे, मला पुढे घाल ना.
येते.
अयो, पुढे घाल की तान की हा बस बस.
वाटलंच पडू. क्यूट क्यूट कशाला मम्मी ती तोंड बांधलं.
पाट्याची गिरीचा फोन
Happy birthday to you. Happy birthday to you.
चला, वन व्हिडिओ निघला का तुमचा?
हा जायचंय.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday,
सगळे
happy birthday to you.
Cake खाली खाली
May God bless you. May God bless you. Happy birthday to you.
Photo काढायची. चप्पल का
चप्पल काढ.
ठीक आहे, तो डोळा लाल निघला ना त्याच्यात. इकडे इकडे, ते कसं डोळा लाल निघतात माहिती का? नाही, ओके निघलो. नाही खाली. असं ना काय बुड्यांनी.
तर आता आमचं बर्थडे सेलिब्रेशन कंप्लीट झालं, सक्सेस झालं आणि आता आम्ही जेवलो. चला तर गाईज, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर उद्याचा व्लॉगही येणार आहे, तोही तुम्ही नक्की बघा. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय.